अमरावती शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे संत गाडगेबाबा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था असे नामकरण करण्यात आले आहे. यानिमित्त पालकमंत्री चंद्रकांत दादाराव पाटील यांच्या हस्ते कोनशिलेचे अनावरण करण्यात आले. यानिमित्त पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते कोनशिलेचे अनावरण करण्यात आले. तसेच यावेळी कार्यशाळेचे उद्घाटन आणि दीक्षांत समारंभ घेण्यात आला. यावेळी प्रविण पोटे-पाटील, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, सहसंचालक प्रदीप घुले, सहाय्यक संचालक रवींद्र लोखंडे, उपसंचालक संजय बोरकर, चेतन पवार आदी उपस्थित होते. दीक्षांत समारंभाच्या कार्यक्रमात आदित्य राठोड, संकल्प इंगळे, सूरज तायडे, प्रथमेश केवले, सुमिरन कराळे या प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पालकमंत्री पाटील यांनी उद्योगात सातत्याने बदल होत आहे, त्यामुळे प्रशिक्षण देणाऱ्या संस्थांनी अद्ययावत ज्ञानाचे परिपूर्ण असणे आवश्यक आहे. त्यासाठी शासन उद्योगांना गरज असलेले मनुष्यबळ तयार करण्यासाठी अभ्यासक्रम तयार करीत आहे. त्यानुसार प्रशिक्षित मनुष्यबळ असणे आवश्यक आहे. आयटीआयमध्ये येणारा तरुण हा प्रामुख्याने गरजू असतो. त्याच्या ज्ञानासोबत त्याची आर्थिक सुबत्ता मिळावी यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे. प्रत्येकाच्या हाताला काम मिळण्यासाठी विद्यार्थ्यांचा आयटीआयकडे कल वाढत आहे. भारत आज तरुणांचा देश आहे. आज इतर देशांना कुशल मनुष्यबळाची कमतरता भासत असताना आपल्या देशाचे मनुष्यबळ पुरवठा करणारा देश म्हणून पाहिले जात आहे. आज जर्मनी देशात मनुष्यबळाची आवश्यकता असून तेथे मनुष्यबळ पुरवण्यासाठी राज्य शासन प्रयत्न करीत आहे. युवकांना जर्मन भाषा आणि कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी शासन पुढाकार घेत आहे. भारत हा कौशल्य विकासाचे केंद्र आहे. त्यामुळे युवकांनी रोजगाराच्या संधी प्राप्त करून घेण्यासाठी पुढे येणे गरजेचे आहे. पल्लवी वैद्य यांनी सूत्रसंचालन केले. संजय बोरकर यांनी आभार मानले.
त्यामुळे कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग याच्या व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्याच्या वतीने एक नवीन निर्णय आपण केला. साधारणतः 1959 पासून महाराष्ट्रामध्ये ITI सुरू झाली. जशी जशी औद्योगिक क्रांती व्हायला लागली तसं तसं स्वाभाविकपणे अशी कौशल्य असणारी, त्या काळात पुरुष, नंतर काळाच्या मध्ये महिला, अशी कौशल्य असणारी पुरुष महिला निर्माण होण्यासाठी पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगच्याही पेक्षा जास्त पॉप्युलर झाली ITI.
Bureau report, The Sting Operation News, Amravati.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.